हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता Sunetra's Lifestyle या चॅनलवर सांगते, कोणी नवीन लोक असाल तर इंडियन मॉम सुनेत्रा आणि नवी दिशा या चॅनेलचं आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटला लिंक देते, तर अवश्य तिथं जाऊन प्रेस करा आणि सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ रोज तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी थोड्या गप्पा मारायला आली आहे, थोडं मन हलकं करायला आली आहे, थोडंसं मन मोकळं करायला आली आहे. कारण 1-2 दिवस झाले मला वाटतंय मी खूप नाराज आहे, खूप उदास आहे आणि खूप असं टेन्शनमध्ये असल्यासारखं मला वाटतंय. का काय माहिती नाही आहे, पण एक ओढाताण म्हणतो ना आपण, दोन्ही मुलांना सांभाळणे, सगळं बघणे, ह्याच्यामध्ये माझी ओढाताण होती. आता काल ओवी आजारी होती, परवा अखिलेश आजारी होता आणि त्यांना घेऊन दवाखान्यात जाण्यापासून सगळं, त्यांचं सगळं बघणं, घरातलं सगळं बघणं, घरातल्या कुठल्याही कामाला माझ्याकडे मेड नाही आहे, घरातलं सगळं बघणं, त्याचप्रमाणे तुमच्या ऑर्डर वेळेत पोचत नाहीत, मग तुम्ही लोकं माझ्यावर काही रागवता, ते सगळं बघणं, हे बघता बघता अत्यंत तारांबळ उडून जाते. पहाटे 4 ते रात्री 12 काम केलं तरीही काम उरकत नाहीये आणि माझ्या डोक्यावर इतका लोड साठलाय सगळाच, म्हणजे मी फायनान्शियली म्हणा, मेंटली म्हणा, फिजिकली म्हणा, खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. आणि मला त्यामुळं कशामध्ये हेच वाटत नाही, म्हणजे पटकन उठावं, व्हिडिओ करावा, उठतीये, आवरतीये, काम करतीये, दररोजचं नित्यनेमानं काम करतीये, पण ते जे काम आहे ना ते आत्ता या 2-3 दिवसात फक्त मला असं होतंय की ते मी मन लावून करत नाहीये, तर मला ते करायचंय, मला ते केलंच पाहिजे म्हणून मी करतेय. असं वाटतंय आपल्याला खूप शांत कुठेतरी कुठल्यातरी जागेवर जावं, निवांत राहावं, काही कुणाचा विचार करू नये. कारण या जगात ना असं वाटू लागलंय आता की आपलं असं कुणीच नाहीये, म्हणजे आपण पूर्ण एकटे पडलो आहोत. आपल्या अडीअडचणींना म्हणायला सगळी असतात की तुझ्या या अडचणीत मी तुला ही मदत करेन, ती करेन, पण खरं वास्तव्यात ना मदतीचा हात देणारी लोकं या जगात कुणीच नाही आहेत आणि आपण खरंच एकटे आलेलो आहोत आणि एकटे जाणार आहोत. ही मनातल्या मनात भीती मला खात आहे. आणि खरं सांगू का, मनात काय येतं की जर आपल्याला काही झालं, आपण आजारी पडलो, आपल्याला काही झालं, तर आपल्या या 2 लहान लेकरांचं कोण बघणार, अखिलेशचं कोण बघणार, ओवी इतकी लहान आहे तिचं कोण बघणार. या सगळ्याच्या डोक्यात मला माहिती आहे की मी स्ट्रॉंग आहे, मला काही होणार नाही, किंवा मी इतकी तरी नक्कीच पुढं जाईन, इतकी तरी नक्कीच जगेन की मला माझ्या मुलांचं सगळं जिथल्या तिथं लावून द्यायचं आहे. पण तरीही मनात इतका विचारांचा कल्लोळ माजला आहे की त्यातून मला खरंच वाटत नाहीये की आयुष्य नक्की काय आहे, का माझ्याच मागे असे त्रास लागले, मी कुणाचं काय वाईट केलं होतं म्हणून माझ्या मागे हे सगळं लागलं. हा विचार करून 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 मला अक्षरशः रात्रीची झोप येत नाहीये. सगळं अशक्य अशक्य वाटत जातं कधी कधी. मग मी महाराजांजवळ प्रार्थना करते, महाराजांपुढं अक्षरशः मी ओढणी हात पसरते की महाराज माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे तुम्ही का लक्ष देत नाहीये, तुम्ही नाराज आहात का? खरं तर महाराज मला इतकं देतात, इतकं देतात की माझी झोळी कमी पडते, पण तरीही आपण हक्काचं भांडण कुणाशी करणार, तर फक्त महाराजांशी मी हे भांडण करते. बाकी कुठल्या नातलगांशी पण मी हे जास्त डिस्कस करत नाही की माझ्या मनात काय चाललंय, कारण ज्याचं त्याला आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाला आहे. आणि माझा संसार मात्र अर्ध्या वाटेवरती असा आहे की अजून खूप खूप गोष्टी मला करायच्या आहेत. ओवीचं अख्खं शिक्षण आहे, अखीचं शिक्षण आहे, त्याला पायावर उभं करायचं आहे, ओवीला पायावर उभं करायचं आहे. आणि मुलांचं जर मी चांगलं नाही करू शकले तर एक आई म्हणून मला जे वाईट वाटेल ते खूप मी करणार, मला माहिती आहे मी करणार आहे. पण कधीतरी तुम्हालाही असं होत असेल ना हो, की मन नाराज होतं, काहीच नकोसं वाटतं, जगणंच नकोसं वाटतं, किंवा जगणं म्हणण्यापेक्षा की हे आयुष्य काय चाललंय, आपल्याबरोबर काय चाललंय हा प्रश्न पडतो. आपण कुणाचं काय वाईट केलंय, आपण कुणाचंच काय वाईट केलेलं नाहीये, कायम चांगलं चिंतत आलोय, कायम दुसऱ्याला देत आलोय, कधी कुणाकडनं घेण्याची अपेक्षा मी ठेवली नाही, तर कायम देण्याची अपेक्षा ठेवली, तरीही माझ्या आयुष्यात असं का, असं वाऱ्यावरती स्वामी मला का कधी कधी सोडतात? 3-4 दिवसाचाच हा प्रश्न आहे. 3-4 दिवस आधीपर्यंत मी एकदम नीट होते, कालपासून मी एकदम ह्याच्यात गेले की का असं केलं. म्हणजे मला असं वाटतंय की समोरच्या व्यक्तीशी, म्हणजे ज्या व्यक्तीनं मला हा सगळा त्रास दिला ना, त्या व्यक्तीला इतकं बोलावं, इतकं बोलावं, पण एवढंच आहे की स्वामी त्या व्यक्तीला बघून घेतील. म्हणजे मला जो घरात त्रास दिलेला आहे, माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, माझ्यावर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, विनाकारण ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यासाठी स्वामींचे डोळे उघडे आहेत ह्याची मला खात्री आहे. पण माझ्या आयुष्यात जे चाललं आहे ते भोगायला फक्त मलाच लागत आहे. सगळेजण ज्याच्या त्याच्या घरात आनंदात आहेत, सगळेजण ज्याच्या त्याच्या ठिकाणी व्यवस्थित आहेत आणि त्रास मात्र मला होत आहे, सोसत मात्र मी आहे. एक सोडून 2 मुलांची जबाबदारी घेऊन मी आज एकटी जगत आहे. सिंगल मॉम बनणे, सिंगल आई बनणे इतकं सोपं नसतं, खरंच इतकं सोपं नसतं. पण ह्यातूनच आपल्याला तरुण जायचं आहे, यातूनच आपल्याला पुढं जायचं आहे. आपल्याला रोजचं पाऊल जड वाटलं तरी ते टाकायचं आहे, रोजची उडी आपल्याला उंच वाटली तरी ती घ्यायची आहे आणि रोजची भरारी कितीही कष्टाची वाटली तरीही ती भरारी घेतल्याशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही आहे, हे मला माहीत आहे. आयुष्य बरंच काही शिकवून जातं आणि मला तर आयुष्यानं एकदा सोडून दोनदा खूप काही शिकवलं. लोकं वाईट कमेंट करतात, मला माहिती आहे, माझ्याबद्दल व्हिडिओसुद्धा करतात, पण हे सांगते की ज्याचं ज्याचं जळतं त्याला कळतं. विनाकारण कुणाबद्दल वाईट बोलणं, विनाकारण कोणाबद्दल वाईट करणं हे तर मी आजपर्यंत कधीच केलेलं नाही आहे. जे कोणी मला वाईट कमेंट करतात किंवा वाईट माझ्याबद्दल बोलतात त्यांनी स्वतःचा विचार करा की स्वतः कसे आहात किंवा स्वतःबद्दल स्वतःच्या प्रगतीमध्ये वेळ घालवा. लोकाला वाईट बोलणं हे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कधी दिसलंय की मी कुणाला वाईट बोलली आहे? मी आजपर्यंत कधीच कुणाला वाईट बोललेले नाहीये. इतकं सगळं सोडून आले, इतकं सगळं सहन करत आले, इतके सगळे पैसे फेडत आले, इतकं सगळ्यांचं सगळं करत गेले, पण माझ्या हाती शेवटी पुन्हा सगळं नव्यानं करणं आलं. एकपासून सुरुवात, जिना पहिल्या पायरीपासून चढायची वेळ माझ्यावर आली.
वयाच्या या टप्प्यामध्ये म्हणजे अजून ना माझं वय झालंय ना मी खूप खूप लहान आहे, असं निम्म्या वयात मला हे सगळं करावं लागतंय. आणि माहीत नाही पुढं स्वामींनी आयुष्यात काय ठेवून दिलंय किंवा काय माझ्या आयुष्यात नवीन आता ते आणणार आहेत. पण जे काही आणतील ते स्वामींनी आता विचारपूर्वक आणावं. पुन्हा माझ्या मुलांचे माझे असे हाल करू नयेत अशी स्वामींजवळ मी प्रार्थना करते. आणि तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्ही माझं कुटुंब आहात आणि तुम्ही मला अशा व्हिडिओंना भरभरून प्रेम देता. आणि मला माहिती आहे की काही लोक याचा अर्थ असाही काढतील की व्ह्यूजसाठी व्हिडिओ करते, पण व्ह्यूजसाठी मी हे व्हिडिओ नाही करत. तसं असतं तर मी रोज एक टॉपिक मांडला असता, रोज एक माझ्या घरी माझ्याबरोबर काय झालं हे टॉपिक मी मांडले असते. हे फक्त मी माझ्या मन मोकळं करण्यासाठीच हे करत आहे. लोकांना म्हणायला काय जातं किंवा लोक काय म्हणतात माझ्याबद्दल हे मला ह्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही आहे. कारण जे कोणी वाईट बोलतं ना त्याच्या आयुष्यामध्ये वाईट हे घडतंच. आणि गणपतीच्या आदल्या दिवशीपासून मला असं एकटं एकटं वाटत आहे की यावर्षी घरी गौरी नाहीत, यावर्षी घरी गणपती नाहीत. आणि म्हणूनच पक्क मनापासून ठरवलं की पुढच्या वर्षी गणपती बाप्पांना आपण घरी आणायचं. गौरी आता आखीचं लग्न झाल्याशिवाय तर मी नाही बसवू शकत, पण गणपती यावर्षी नक्की पुढच्या वर्षी बसवायचे. वर्षभर गणपती बाप्पाची तयारी करायची, वर्षभर झटायचं आणि छान असे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आणायचे. यावर्षी मी आणू शकत होते, पण मला सगळ्यातून व्यवस्थित मोकळं व्हायचं आहे, लिगली मोकळं व्हायचं आहे या सगळ्यातून. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आणायचं आहे. मनात विचार, मनात तेच त्याच गोष्टी, आपल्याबद्दल असं का घडलं, का घडलं, या सगळ्याबरोबर मला पुढं जायचं नाहीये. तर नव्यानं मला पुढं जायचं आहे, नव्यानं माझं आयुष्य सुरू करायचं आहे. नव्यानं मला माझ्या आयुष्यात जी कुणी आता व्यक्ती येईल किंवा मैत्रिणी, मित्र, कुणीही जे कुणी येईल, ती अशा व्यक्ती मला माझ्या आयुष्यात हव्या आहेत ज्या माझ्या माझ्या वेळेला माझ्या मागं उभं राहतील. अशी मैत्रीण हवी आहे जी एका हाकेला माझ्यापाशी असेल. नातलग किंवा कुणातच मला हे नाही आहे, आता अपेक्षा नाही आहेत की माझ्यासाठी कुणी काही करेल, पण एक मैत्रीण अशी हक्काची असावी जी एका हाकेला धावून येईल. आहे पण अशी एक मैत्रीण, पण ती लांब राहते माझ्यापासून, म्हणजे माझ्याजवळ राहत नाही. आणि त्यामुळेच हे सगळं असं सगळं विचित्र घडलं ना की या 4-6 महिन्याची कल्पना कुणीही करू शकत नाहीये जे माझ्याबरोबर घडलं. आणि मी न केलेल्या चुकांच्या शिक्षा मला मिळाल्या, ह्याचं मला जास्त वाईट वाटतं. आज सगळं तुम्ही सांगा मला, घर जगण्यासाठी काय लागत नाही. 1 रुपयापासून आपल्याला विचार करावा लागतो. एक एक रुपया भाजी घेताना, कुठलीही गोष्ट घेताना एक एक रुपयाचा विचार करून आयुष्य जगावं लागतं. आणि हे आयुष्य जगणं किती कठीण आहे हे जी स्त्री एकटी राहून मुलांना सांभाळते फक्त आणि फक्त तिलाच माहिती असेल. डोळ्यातले अश्रू माणसाच्या कधीही खोटं बोलत नाहीत. आणि मी खरं सांगते की मी आजपर्यंत कुणाचं कधीच वाईट चिंतलेलं नाहीये किंवा कधी कुणाबद्दल वाईट बोललेले पण नाहीये. तरीही माझ्या बाबतीत हे सगळं घडलं घडलं त्याबद्दल काही नाही, असू देत. परमेश्वराची जी इच्छा असते ते सगळं घडत जातं. मात्र याला कुठेतरी अंत असावा असं स्वामींजवळ प्रार्थना तुम्हीही करा की ताईच्या या सगळ्या दुःखांना कुठेतरी अंत असावा, कुठेतरी थांबावं हे, कुठेतरी बास आता, आता ह्याच्या पुढचं आयुष्य तुझं चांगलं आहे असं म्हणणारं कुणीतरी माझ्या आयुष्यात, म्हणजे माझा मुलगाच असेल आता कदाचित तो, की आता बास कर, आता तुला मी आहे असं म्हणणारं कुणीतरी असावं, तो खांदा मला असावा अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि थोडासा मोठा व्हिडिओ झाला, अजून खूप काही बोलावं असं वाटतंय मैत्रिणींनो, पण ऑनलाईन असं सगळं नाही बोलता येत आणि नाही मन मोकळं करता येत. तर एवढीच माझ्यासाठी प्रार्थना करा की आत्ता ज्या सिच्युएशनमधून मी चाललेली आहे ती सिच्युएशन माझी लवकरात लवकर पार पडावी आणि परत मी पहिल्यासारखी आनंदी, खुश, व्यवस्थित तुम्हाला दिसावे. मलाही वाटतं की मोटिवेशनल व्हिडिओ मी करते, करायचेच आहेत मला, कारण स्वतःला उभारी घ्यायची आहे आणि उभारी घेतल्याशिवाय काहीच पुढे घडू शकत नाही आहे, हे मला नक्कीच माहिती आहे. तर माझ्यासाठी फक्त तुम्ही काय करू शकता, तर प्रे करू शकता, प्रार्थना करू शकता स्वामींकडे की ताईचं सगळं पुन्हा एकदा चांगलं कर, सगळं चांगलं कर. अगदी माझं आयुष्य असेल, पैशाचे प्रॉब्लेम्स असतील, कुठलेही असतील, तर ते सगळे माझे दूर होऊ दे. ही स्वामींच्या चरणी तुम्ही सगळ्यांनी आज माझ्याकडून प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.